महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्यांवर छापा, एका अल्पवयीनासह तीन जणांवर गुन्हा दाखल. नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून नशेचे पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्यांची विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले आहेत. नशाखोरी तसेच अंमली व नशामुक्त पदार्थ तसेच गुटखा विक्री करण्याच्या गुटखा विक्री रोखण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांना दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की इसमनामे अरबाज रेटरेकर रेठरकर व राहणार अमननगर मिरज हा त्याच्या काही साथीदारांसह अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्यांची विक्री करण्याकरिता गांधी चौक मिरज ते एम I D C Kupwad रोडवरील हॉटेल सन्मानजवळ येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील व नमूद पोलीस पथक यांना रवाना करून सदर इसमांवर छापा टाकून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली नमूद पोलीस पथक हे पंच व फोटोग्राफर तसेच श्रीमती जयश्री सौदत्ती, सहाय्यक आयुक्त, नव औषध प्रशासन सांगली यांच्यासह मिळालेल्या बातमीप्रमाणे गांधी चौक मिरज ते एम I D C Kupwad रोडवरील हॉटेल सन्मान जवळ येथे जाऊन तेथे सापळा रचून वॉच करीत थांबले असता दोन इसम चालत तसेच त्यांच्या मागे दोन इसम एका मोपेड दुचाकीवरून येथे जवळच असणाऱ्या हॉटेल पूर्वाजवळ येऊन थांबले. त्याचे संशय आल्याने पोलीस पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत संशयित अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर व एकवीस वर्ष, राहणार अमननगर, सुभाष नगर रोड मिरज, अब्दुल रजाक अब्दुल रहमान शेख वय वीस वर्ष, राहणार मालगाव रोड, आलिशान कॉलनी मिरज, उमर फराज राजू शेख वय बत्तीस वर्ष, राहणार शनिवार पेठ, बागवान गल्ली मिरज व एक अल्पवयीन बालक यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे निट्रोसन टेन नावाच्या नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह गांजा या अंमली पदार्थाने भरलेल्या तीन चिलीम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपये किमतीचा अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नशेच्या गोळ्यांचा साठा जप्त केला असून त्यांच्याकडे तपास केला असता ते सदरच्या अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्या या मिरज परिसरात चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरित करीत असल्याचे निष्पन्न झाले असून यातील आरोपी उमर फराज राजू शेख वय बत्तीस वर्ष राहणार शनिवार पेठ बागवान गल्ली मिरज यांचे औषध विक्रीचे मेडिकल दुकान असल्याची माहिती मिळाली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियान पार्श्वभूमीवर नशायुक्त पदार्थ व गुटखा विक्री तसेच वितरण करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने नशाखोरी विरोधात कारवाईत सातत्य राखत यापूर्वी नशेचे इंजेक्शन, गांजा कारवाई, महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखू व गुटखा यांच्यावर जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून आता अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नशेच्या गोळ्या या प्रकारात देखील प्रभावी कारवाई करून नशेखोरीच्या अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी नशायुक्त पदार्थाच्या बाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे निट्रो नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील डी बी पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन टेन या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण नऊशे अठ्ठावीस गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण एक लाख बहात्तर आठशे बहात्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सो माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल गिल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय हिंद.